उपमुख्यमंत्री शिंदेंनी जय गुजरात म्हटलं, त्यानंतर टीकेची झोड उठली सगळ्या स्तरातून आणि आता त्यावरच एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. गुजराती समाजाचे लोक समोर आले आणि त्यामुळे जय गुजरात म्हणालो असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का असा सवाल सुद्धा एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलाय. तर टीका करणाऱ्या विरोधकांना उपमुख्यमंत्री शिंदेंनी असा सवाल उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं. शिंदेंनी उद्धव ठाकरेंचा 6 वर्षांपूर्वीचा जुना व्हिडिओ सुद्धा यावेळी दाखवलाय.
मी नेहमी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतोच आणि मी त्याप्रमाणे भाषणाच्या शेवटी म्हणालो जय हिंद. जय हिंद म्हणजे आपल्या देशाचा अभिमान, जय महाराष्ट्र म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा अभिमान. आणि मी शेवटी जय गुजरात म्हणालो कारण त्या समोरची लोकं सगळी गुजराती समाजाची होती आणि त्यांनी वर्षानुवर्षे आणि पिढ्यानपिढ्या या महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानली आणि जे काही तो प्रकल्प तिथे उभा राहिला आहे तो सर्व लोकांसाठी आहे आणि त्यामुळे एक त्यांची प्रशंसा, एक बाबा त्यांचा प्रशंसा आपण करतो की बाबा चांगलं काम केल्यामुळे आणि ते काय त्यामुळे मी ते केलं. गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का? खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये पाकिस्तानी झेंडे नाचवले तेव्हा मराठी कुठे गेलं होतं? मराठी प्रेम कुठे गेलं होतं? आमची नाळ आहे या मातीशी जुळलेली आहे. खरं म्हणजे आमची नाळ या मातीतच पुरलेली आहे. त्यामुळे मराठीच्या बद्दल आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही. आम्ही मराठी मातीशी जुळलोय, इथंच आम्ही काम करतो, सुट्ट्याही इथंच घालवतो आम्ही.